पोलीस रेझींग डे निमित्त खालापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी पोलिसांच्या कामकाजाची प्रत्यक्ष माहिती व्हावी म्हणून विद्यार्थी यांना प्रत्यक्ष बोलावून त्यांना माहिती दिली. भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी महाराष्ट्र पोलीस यांना ध्वज सुपूर्द केला होता. त्या दिवसापासून महाराष्ट्रात पोलीस रेझिंग डे साजरा केला जातो. प्रत्यक्षात चित्रपट, टीव्ही मालिका, सोशल मीडियावर दाखवण्यात येत असलेले पोलिसांच्या कामकाजाचे चित्र, सामान्य जनतेशी संपर्क, पोलीस करत असलेले काम, कर्तव्य जसे दाखवले जाते तसे ते नसते. त्यामुळे प्रत्यक्ष पोलीस ठाण्यात जे कामकाज कसे चालते, त्याची वस्तुस्थिती काय आहे, हे कामकाज कसे चालते याची प्रत्यक्ष भेट घेऊन कामकाज दाखवले जाते. त्यानंतर रेझिंग डे निमित्त खालापूर तालुका हद्दीतील शाळेच्या विद्यार्थ्यांनी खालापूर पोलीस ठाण्याला भेट देऊन प्रत्यक्ष कामकाजाची माहिती घेतली. यावेळी पोलिसांनी त्यांना शस्त्रांची माहिती दिली. या कार्यक्रमावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक मनवर यांनी विद्यार्थी यांच्याशी संवाद साधून आपल्या शंकांचे निरसन केले.